नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण नवरात्र विशेष साबुदाण्याची थालीपीठं कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आता उपवासाला नेहमी नेहमी तीच तीच साबुदाणा खिचडी खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर ही थालीपीठाची रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एक वाटी इथे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा दोन ते तीन पाण्याने आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकून साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा भिजवताना त्यामध्ये अगदी थोडंच पाणी टाकायचं आहे. साबुदाण्याच्या वरती अगदी किंचित पाणी राहील एवढंच टाकायचं, कारण मोकळा साबुदाणा आपल्याला हवा आहे थालीपीठासाठी. आता यावरती झाकण ठेवून तीन ते चार तास हा साबुदाणा भिजवून घ्यायचा. तीन ते चार तास इथे झालेले आहे. साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजला गेलेला आहे. बघू शकता इथे साबुदाण्याचा दाणा जो आहे तो अशा पद्धतीने मॅश होतो आहे, म्हणजे साबुदाणा आपला व्यवस्थित भिजला गेलेला आहे असं समजायचं. आता हा साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घेते मी. आता यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे. तर दोन मीडियम आकाराचे बटाटे मी इथे उकळून घेतले होते, तर त्यातला दीडच बटाटा इथे मी वापरलेला आहे. छोट्या आकाराचे असेल तर दोन सुद्धा बटाटे इथे तुम्ही वापरू शकता. हाताच्या साहाय्याने याला मी मॅश करून घेते आहे. तुम्हाला हवं तर किसणीच्या साहाय्याने सुद्धा याला किसून घेऊ शकता. दोन ते तीन हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ इथे वापरा. अर्धा ते पाऊण चम्मच मीठ मी इथे वापरलेला आहे. सोबतच अर्धा चमचा जिरा वापरत आहे. उपवासाला तुम्ही जिरे खात नसाल तर नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. दोन ते तीन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट इथे टाकून घेतला आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकते आहे. लिंबू तुम्ही खात नसाल तर एक ते दीड चमचा दही इथे वापरता येईल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करताना हलक्या हाताने मिक्स करायचं, खूप जास्त जोर याला द्यायचा नाहीये याला मिक्स करताना. बटाट्याचे जर मोठे तुकडे असेल तर थोडेसे हाताने पहिले मॅश करून घ्यायचे आणि हलक्या हाताने हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. बघा थालीपीठाचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता एवढ्या मिश्रणाचे छोट्या आकाराचे जर तुम्ही बनवत असाल तर चार ते पाच सुद्धा थालीपीठं होऊ शकतात. मी बऱ्यापैकी मीडियम आकाराचे बनवते आहे, त्यामुळे इथे तीन गोळे मी करून घेतलेले आहे सारख्या आकाराचे. आता लगेचच आपल्याला थालीपीठं बनवायला घ्यायचं आहे. हे थालीपीठं तुम्ही सुरुवातीला एखाद्या कापडावर सुद्धा थापून घेऊ शकता. मी डायरेक्ट तव्यावरतीच बनवते आहे. तव्याला तेल लावून घेतलेलं आहे, हाताला सुद्धा तेल लावलं आहे. आता यातला एक गोळा इथे घेतलेला आहे आणि थालीपीठं अशा पद्धतीने थापून घेते आहे. या मिश्रणामध्ये आपण कुठलंच पीठ वगैरे वापरलेलं नाहीये, त्यामुळे कडेला थोडंसं हे क्रॅक जातील, पण हाताच्या साहाय्याने याला व्यवस्थित करून घ्यायचं. अगदी व्यवस्थित तव्यावरती सुद्धा हे थालीपीठं छान थापल्या जातात. बघा अशा पद्धतीने. खूप जास्त पातळ सुद्धा हे थालीपीठ मी करणार नाहीये.
तर बघा थालीपीठ इथे बनवून झालेलं आहे. अगदी व्यवस्थित याला मी थापून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने हे थालीपीठ बनवून झालं की एक चमचा साईडने याला तूप टाकून घ्यायचं आहे. गॅस इथे कमीच ठेवायचा आणि यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं खालच्या साईडने हे थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. बघा दोन तीन मिनिटानंतर थालीपीठ आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. खालच्या साईडने हे थालीपीठ अगदी व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. याचा रंगसुद्धा बघू शकता छान आलेला आहे. आता पुन्हा याला एक चमचा तूप इथे टाकून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान खरपूस हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं नाहीये, कारण झाकण जर ठेवलं तर वरून जे कुरकुरीत थालीपीठ तयार झालेलं आहे ते नरम पडू शकतं, म्हणून इथे आता झाकायचं नाही. खालच्या साईडने दोन ते तीन मिनिटं पुन्हा हे थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. थालीपीठाचा रंग इथे बघू शकता किती छान आलेला आहे. अगदी कुरकुरीत हे थालीपीठ तयार होतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतं. थालीपीठ इथे काढून घेऊया. आता याच पद्धतीने बाकीचे सुद्धा थालीपीठं आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर हे गरमागरम थालीपीठं दह्याबरोबर सुद्धा खायला छान लागतात आणि अगदी कमी तेलामध्ये हा उपवासाचा नाश्ता तयार होतो. या नवरात्रीमध्ये ही थालीपीठाची रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.